या गप्पा मारू. नमस्कार, या गप्पा मारू. पहिला सोमवार कोण कोण गेलत महादेवाच्या भेटीला, दर्शनाला सांगा. कुणा कुणाकडे पाऊस चालू आहे? राम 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 कृष्ण हरी. कुठं आहेस र? अभिषेक पाडे. डॉन म्हणते डॉन. आले येते की इंग्रजी मला बी. तुमच्याकडं ऊन आहे का? आमच्याकडे बी ऊन आहे. आमच्याकडे ऊन आहे. शेतात गेलास का? लाईक कर, लाईक. दोनदा टच कर स्क्रीनला. HHH काय लिहिलंय मला इंग्रजी येत नाही. HHH. हा हा हा, असं होय. दोनदा टच कर स्क्रीनला. वा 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 वा. कुठं रानात गेलास का? MGJ1, MGJ1. ये जेवायला होय, जेवायलाच आता. शेतात होय, बर बर. शेतात काय बाबा आता दिवस मावळला. शेतात का हा. नमस्कार नमस्कार दादा, हाय. झालं का चहा पाणी?
सावळ्या विठ्ठला.
फोन आलता, फोन आलता. लाईक करा, 34 जण आहेत. पट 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 पट. चहा पाणी झालं का?
हे कोणाचा होता? हा का? मालक आले तर. कोप्याचा होता रे, न्यायला ये म्हणते. आपाच्या रानात आलाय काय की, गेलता ना खरेदीला. बरं, येतो अजून एक 10 मिनिटानं. लाईक करा सगळे, 13 जण आलेत. लाईक करा सगळेजण एक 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 मध्ये. कुठं आप्पा हाय तर तिथं पुदाले आप्पाचे आहेत रे. न्यायला ये म्हणते. चला, येतो एक 10 मिनिटानं अजून. शीशीवरचे लाईक करा. 10 मिनिटानं आलो अजून.